सर्वांना नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील ramling या तीर्थक्षेत्राला भेट देणार आहोत. ramling मंदिरापर्यंत इतर वेळी गाडी जाते, पण यावेळी श्रावण सोमवार असल्यामुळे आपल्याला खूप लांबूनच चालत जावं लागत आहे, कारण पर्यटकांची गर्दी भरपूर आहे आणि त्यामुळे गाडी आपल्याला तिथपर्यंत घेऊन जाता येत नाही आणि म्हणून आम्ही गाडी एका ठिकाणी लावून इथून आता चालत चाललो आहोत. गर्दी भरपूर आहे. एक तर श्रावण सोमवार, रक्षाबंधन असे दोन्ही सण एकत्र असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. वेगवेगळे स्टॉल वगैरे लावलेले आहेत, आईस्क्रीमची दुकानं ते नाहीत. भर दुपारची वेळ असल्यामुळं गरमीचं प्रमाण देखील वाढलेलं आहे आणि म्हणून लहान मुलांचं आईस्क्रीमचं खाणं हे ते चालूच आहे. चक्क विशेष म्हणजे इथं भाज्या देखील आपल्याला दिसत आहेत. बघा, काही महिला आहेत त्या भाज्या घेऊन देखील बसलेल्या आहेत. कमी वेळामध्ये आपण जाऊ शकतो, त्यासाठीचा हा जो दिसतो हा रोड हा शॉर्टकट आहे. इथून आपण पटकन जाऊ शकतो. आणि हा जो आहे तो गाडी जाण्याचा मार्ग आहे. इथून अंतर भरपूर वाढतंय आपल्याला चालत जायला. इथून जाऊया का शॉर्टकट ना? आणि दुपारच्या वेळेमध्ये आम्ही चाललेलो आहे. आमची दितू तर खूप कंटाळलेली आहे चालून चालून, कारण तिचं लक्ष फक्त आणि फक्त खाण्यावर असते. आईस्क्रीम कुठं आहे किंवा भेळ कुठं आहे, पाणीपुरी कुठं आहे, काय काय वस्तू आहेत, कुठले कुठले स्टॉल आहेत, इकडंच तिचं लक्ष असते. दर्शन घेणे ही तिचं लांबचीच गोष्ट. पण शंभू मात्र छान चाललेला आहे. आता चालून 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 ते दमलेले आहेत, त्यांना खायला काहीतरी पाहिजे. आणि ह्या टप्प्यामध्ये स्टॉल नाही आहे शक्यतो. इथं हा आईस्क्रीमचा आहे आणि हा आईस्क्रीमचा स्टॉल आम्ही पुढे सोडून गेल्यानंतर थोडंसं चालत जातोय आणि तेवढ्यात शंभूला भूक लागलेली असते, म्हणून आम्ही एका स्टॉलवर जातोय. तिथं शेंगदाणे वगैरे आहेत, फुटाणे आहेत आणि हे घेतल्यानंतर हा म्हणतोय की मला आईस्क्रीम पाहिजे, पण आता आईस्क्रीमचा तर गेलाय, मग त्याला आम्ही नंतर घ्यायला सांगितलं आणि पुढं परत आम्ही चालत चाललो. बघा बरं, वेगवेगळे दुकानं वगैरे आहेत. हे अंतर खूप जास्त आहे, पण आज चालत झालं तर इतर वेळी मात्र तुम्ही जर गेलात तर तुम्हाला चालण्याची आवश्यकता नाही, की डायरेक्ट मंदिरापर्यंत तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. आता आम्ही चालत चालत मंदिराच्या इथं आलेलो आहोत. चला तर मग आपण रामलिंगाचं दर्शन घेऊया. एका ठिकाणी आम्ही नारळ वगैरे घेतलेला आहे आणि आम्ही आता चाललोय.
इथून प्रवेशद्वार आहे, पाहू शकता तुम्ही ramling.
विजाजी कार्यक्रम घेतो.
गर्दी खूप आहे, रांग लागलेली आहे आणि रांगेनेच दर्शनासाठी सोडलं जातं. आम्ही आधी सगळं बाहेरून बघून घेतलं, कारण रांगेत गर्दी खूप होती आणि रांगेमध्ये राहिल्यानंतर 1-1.5 तास तर सहज लागणार होता, म्हणून वरच्या बाजूने वगैरे मंदिराचा आवारा पूर्ण बघितलेला आहे. अतिशय सुंदर आणि रमणीय असं स्थळ आहे. तुम्ही नक्की एखाद वेळेस या ठिकाणी जाऊन या आणि तुमचा अनुभव शेअर करा. लहान मुलंसुद्धा इकडून तिकडून धावत आहेत. वरून जर पाहिलं तर किती छान दिसतं मंदिर की आपल्याला वाटतं की तिथं गेल्यानंतर 1-2 तास कसे निघून जातात हे देखील कळत नाही. आणि श्रावण सोमवार असल्यामुळे तर गर्दी भरपूर आहे. हे सगळं फिरून झाल्यानंतर आम्ही आता रांगेकडे चाललोय, रांगेमध्ये उभा राहिलोय, कारण का तर दर्शनासाठी रांगेनं सोडलं जात आहे. मंदिराच्या मेन गाभाऱ्यापर्यंत जाण्यासाठी छोटी छोटी अशी मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांचं दर्शन घेत घेत आपल्याला जायचं आहे. हे जे कुंडाचं पाणी आहे त्यामध्ये कासव आहेत, मासे सुद्धा भरपूर आहेत. दर्शन घेत घेत हळूहळू आपण पुढे जात आहोत. दर्शनाचा मार्ग प्रत्येक ठिकाणी छोटी छोटी मंदिर आहे, त्या मंदिरांचं दर्शन घेत घेत पुढे जायचं आहे. गर्दी खूप आहे, रांगेत पुढं पुढं सरकण्यासाठी वेळ लागतोय. दुपारची वेळ आहे. शंभू तर आमचा पाण्यातले कासव मोजत आहे. मासे तर एवढे आहेत की इथं मासा आहे तिथं मासा आहे असं सांगत आहे तो. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, तुम्हाला कासव वगैरे बारीक निरीक्षण करून पाहिल्यानंतर म्हणजे दिसू शकतं. हळूहळू रांग पुढे सरकत आहे. हे पहा, तुम्ही कासव पाहू शकता.
आता आम्ही थोडंसं जवळ आलेलो आहे. भरपूर मासे आहेत त्याच्यामध्ये. आता आम्ही आत एंट्री करतोय. मंदिर अतिशय सुंदर आहे आणि आपल्याला तिथं गेल्यानंतर प्रसन्न वाटतं. महादेवाची मंदिरे ही डोंगरामध्येच असतात आणि म्हणून हे देखील ramling सुद्धा डोंगरामध्येच आहे. बांधकाम फार प्राचीन आहे, पाहू शकता.
दिदू कुठं आहे?
अगं तिथं कोणत्या
इथून आत जाण्याचं प्रवेशद्वार आहे. आपल्याला मेन गाभाऱ्यामध्ये जाता येतं आणि रामलिंगांचं दर्शन घेता येतं. तर आमचं दर्शन अतिशय छान झालेलं आहे. आम्हाला खूप छान वाटत आहे. तुम्ही देखील अवश्य वेळात वेळ काढून कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील ramling या मंदिराला जरूर भेट द्या.